गंगाखेड विधानसभेतून निवडून आलेले रत्नाकर गुट्टे यांना मंत्रिपद देऊन परभणीचे पालकमंत्री करावं अशी मागणी गंगाखेड शहरातील नागरिकांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये रत्नाकर गुट्टे यांनी विजय संपादन केल्यानंतर राज्यात रासपचे ते एकमेव आमदार असल्याने त्यांना सहकारी पक्ष म्हणून मंत्रिपद द्यावं, आमचा जिल्हा आमचा पालकमंत्री अशी घोषणा देत नागरिकांनी मागणी केली आहे. परभणी जिल्ह्याला मागील अनेक वर्षापासून बाहेरील जिल्ह्यातील पालकमंत्री मिळतो, परंतु यावर्षी आम्हाला आमच्या जिल्ह्यातीलच पालकमंत्री द्यावा असा आग्रह देखील गंगाखेडचे नागरिक आणि विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून केला जात आहे.
आज आम्ही माननीय आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब मित्रमंडळ व रासपा यांच्या सर्व कार्यकर्त्यांना मिळून आज आम्ही आमच्या गंगाखेड विधानसभेचे दैवत संत जनाबाई, आमच्या नगरीचं भूषण, या जनाबाईला आम्ही आरती करून साकडे घातले आहे की या मतदारसंघाला आतापर्यंत पा पालकमंत्रीपद किंवा मंत्रिपद मिळालेलं नाही. आम्ही सर्वांनी जनाबाईला साकडे घातले आहे की आमचे आमदार, आमचं दैवत माननीय लाडके आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांना लवकरात लवकर कॅबिनेट मंत्रीपद मिळो आणि परभणी जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळो असं आम्ही सर्वांनी आमच्या पक्षातर्फे, आमच्या मित्रमंडळातर्फे साकडे घातले आहे. आणि आम्हाला निश्चित विश्वास आहे की आमची जनाबाई आमच्या या साकड्याला पावणार आहे आणि लवकरच आमचे साहेब मंत्री म्हणून आमच्या मतदारसंघात येणार आहेत अशी परमेश्वर सरांनी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवितो.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.